राज्यातील 264 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आज मतदान होतंय. त्यासाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. सकाळी 7:30 वाजता मतदानास सुरुवात झाली. आज सायंकाळी 5:30 पर्यंत मतदारांना मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. तब्बल 8 ते 10 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत असल्यानं उमेदवार, कार्यकर्ते आणि मतदारांची मतदानाबाबतची उत्सुकता शिगेला पोचली आहे. निमशहरी भागातील मतदार आपला कौल कुणाच्या बाजूने मतदान यंत्रात बंद करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. गेल्या काही दिवसापासून शिंदे गटाचे आमदार निलेश राणे आणि भाजप नेत्यांमधील संघर्षामुळे चर्चेत असलेल्या मालवण नगर परिषद निवडणुकीच्या मतदानापूर्वीची रात्रही वादग्रस्तच ठरली. मालवणमध्ये सोमवारी मध्यरात्री नाकाबंदीत एक कार सापडली. या कारमध्ये तब्बल 1.5 लाखांची रोकड सापडली. ही कार भाजप स्थानिक पदाधिकाऱ्यांची होती. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि निलेश राणे यांनी यानंतर भाजपकडून पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप केला. त्यामुळे काल मध्यरात्री वातावरण प्रचंड तापलं होतं. यापूर्वी देखील निलेश राणे यांनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकून त्यांच्या घरातून पैशांची बॅग सर्वांसमोर आणली होती. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध भाजप असा थेट सामना पाहायला मिळतोय. दरम्यान मतदानाला अवघा एक दिवस शिल्लक असताना माजी आमदार शहाजी पाटील यांच्या कार्यालयासह 4 ठिकाणी धाड पडली. ही कारवाई खेदजनक आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या कटकारस्थानातून ही धाड टाकण्यात आल्याचा आरोप शहाजी पाटील यांनी केलाय. माझ्याच पक्षाचे सरकार असताना मला बदनाम केलं जातंय हे बरोबर नाही. मी याबाबत मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सविस्तरपणे बोलणार असल्याचंही शहाजी पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी मी लढणारा कार्यकर्ता आहे. तसंच माध्यमांशी बोलताना शहाजी बापू पाटील हे भावूक झाल्याचंही दिसलं. सोलापूर जिल्ह्यात 11 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायतीची निवडणूक आज होतीये. यातील अनगर आणि मंगळवेढा या 2 ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. दरम्यान आज मतदान होत असलेल्या यादीतील 10 नगरपालिकांमध्ये 7 ठिकाणी भाजप विरुद्ध एकनाथ शिंदेंची शिवसेना अशी लढत होत असल्यानं दोन्ही पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रथमच सर्व नगरपालिकेत कमळ चिन्हावर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना निवडणूक रिंगणात उतरवल्यानं भाजपचे चिन्ह वर पोहोचवण्यात त्यांना यश आलंय. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी आज मतदान होतंय. त्याआधी चंद्रपूरमध्ये पैसे वाटप केल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. 500 रुपयांच्या नोटा दिल्या जात असल्याचं व्हिडिओमधून दिसतंय. भाजपच्या उमेदवाराकडून पैशाचं वाटप केल्याचं विरोधकांकडून आरोप करण्यात येतोय. चंद्रपूरमधील राजुरा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4चे भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल चिल्लावार यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप करण्यात आलाय. त्यांचे वडील आणि भाजप नेते पांडुरंग चिल्लावार हे निवडणुकीत 500 रुपयांच्या नोटा मतदारांना वाटत असल्याचं व्हिडिओमधून दिसून येतंय. या व्हिडिओमुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान काँग्रेसकडून आयोगाकडे या संदर्भात तक्रार करणार असल्याचं म्हटलं जातंय.
देशातील मोबाईल सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि ऑनलाईन फसवणूक रोखण्यासाठी दूरसंचार विभागानं एक नवीन निर्देश जारी केलाय. या निर्देशानुसार भारतात उत्पादित होणाऱ्या आणि परदेशातून आयात केल्या जाणाऱ्या प्रत्येक नवीन स्मार्टफोनमध्ये आता संचार साथी ॲप प्री इन्स्टॉल केलेलं असेल. सर्व मोबाईल उत्पादक आणि आयातदारांना हा निर्देश त्वरित लागू करण्याचे आदेश देण्यात आले. संचार साथी ॲप मोबाईल वापरकर्त्यांना सुरक्षा प्रदान करतं. जर फोन हरवला किंवा चोरीला गेला असेल तर काही मिनिटात त्याची तक्रार करणं आणि ब्लॉक करणं शक्य होणार आहे. या व्यतिरिक्त ॲप बनावट लिंक्स, स्पॅम कॉल्स, संशयास्पद संदेश आणि मोबाईल फोनवरील चालू कनेक्शनवर लक्ष ठेवण्यास मदत करतं. भारतानं पाकिस्तानला आपल्या हवाई हद्दीत प्रवेश करण्याची परवानगी दिली आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करणाऱ्या श्रीलंकेला मानवतावादी मदत आणि साहित्य पोहोचवण्यासाठी ही परवानगी दिली असल्याचं सरकारनं म्हटलंय. काल दुपारी श्रीलंकेला जाण्यासाठी पाकिस्ताननं भारतीय हवाई हद्दीत प्रवेश करण्याची परवानगी मागितली होती. भारत सरकारनं अवघ्या 4 तासात ही परवानगी दिली. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्ताननं भारतीय विमानांसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केले, परंतु भारतानं मानवता दाखवत श्रीलंकेला मदत करण्याच्या उदात्त कार्यात योगदान दिले. तुमच्या खिशातला पैसा, नोटा आणि बँक कार्ड्स भविष्यात कदाचित काही कामाचे राहणार नाही, अशी धक्कादायक भविष्यवाणी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्कने केली आहे. AI आणि रोबोटिक्स झपाट्याने विकसित झाल्यास पैसा हे फक्त औपचारिक साधन राहील, असं मस्कने एका पॉडकास्टमध्ये म्हटलंय. मस्कच्या मते जेव्हा मशीनच सर्व गरजा विनामूल्य आणि अतिशय स्वस्तात पूर्ण करू लागतील तेव्हा सध्याची चलन व्यवस्था आणि पैशाचे महत्त्व मोठ्या प्रमाणात कमी होईल. एलॉन मस्क यानं नुकतंच पीपल बाय WTF या निखिल कामत यांच्या पॉडकास्टमध्ये आपलं मत व्यक्त केले. दक्षिण आफ्रिका विरुद्ध सुरू असलेल्या वन डे मालिकेदरम्यान टीम इंडियासाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. स्टार ऑलराऊंडर हार्दिक पांड्या पुन्हा एकदा पूर्ण फिट झाला असून मैदानात धमाका करण्यासाठी सज्ज झालाय. BCCIच्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये हार्दिकने आपला बॉलिंग फिटनेस टेस्ट यशस्वीरित्या पार केलाय. त्यामुळे आता येणाऱ्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या 5 सामन्यांच्या T20 मालिकेत हार्दिकची उपस्थिती जवळपास निश्चित झाली आहे. त्याआधी तो सय्यद मुश्ताक अली T20 स्पर्धेतही आपला कमाल करताना दिसणार आहे. बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाणचं नुकतंच थाटामाटात लग्न पार पडले. या लग्नात सूरज चव्हाणची लाडकी बहीण जान्हवी किल्लेकर हळदीपासून ते लग्नापर्यंत प्रत्येक समारंभात सूरजसोबत होती, ज्यामुळे सोशल मीडियावर तिचं खूप कौतुक झालं. मात्र आता सूरज चव्हाणच्या लग्नानंतर जान्हवी किल्लेकरची तब्येत अचानक बिघडली. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. जान्हवीनं सोशल मीडियावर पोस्ट करून यासंबंधी माहिती दिली आहे. तिच्यावर मुंबईतल्या एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिने रुग्णालयातील फोटो शेअर करत नजर is real असं कॅप्शन या फोटोला दिलंय. दरम्यान तिच्या चाहत्यांनी तिला लवकर बरं व्हावं यासाठी शुभेच्छा दिल्यात.